मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. पहा, मी आज एक छोट्याशा भुकेसाठी मुलांसाठी एक रेसिपी घेऊन आलेली आहे. ती आता ही मी 3 बटाटे होते ते असे तुकडे करून घेतलेले आहे, कापा करून, आणि त्यांना पटकन काहीतरी खायचं होतं म्हणून हे असं पटकन एक रेसिपी बनवणार आहे मी. भूक लागली भूक लागली म्हणत होते म्हणून आता आपल्याला ही रेसिपी बनवायची आहे. पहा, घेतलेले आहेत हे बटाट्याचे काप आणि मिठाच्या पाण्यात ठेवले होते आणि ते आता मी निथळून घेतलेले आहे चांगलं पाणी काढून. आता मी त्याच्यात टाकणार आहे हे आपलं नाचणीचं पीठ आहे ते टाकणार आहे. पहा, मुलांसाठी करायचं आहे म्हणून काहीतरी हेल्दी करायचं आहे, मी नाचणीचं पीठ टाकणार आहे. आणि आता आपण टाकणार आहे थोडासा मसाला. हा मी घरगुती मसाला टाकलेला आहे, जरा थोडंसंच टाकणार आहे. आणि हा हळद टाकते, ही थोडासा गरम मसाला टाकते. आणि आता मीठ आता घेणार नाहीये, ते आता मिठाच्या पाण्यात भिजवले होते ना म्हणून त्याला मीठ आहे, मग आपण वरून मीठ टाकणार आहे त्याच्यात. पहा, आता हे सगळं मी हलवून खालवून घेते, एकदम चांगलं हलवून कालवून चांगलं व्यवस्थित घेणार आहे, त्याला असं लागण्यासारखं व्यवस्थित. आणि हे नाचणीचं पीठ आहे म्हणून मुलांसाठी तर खूपच हेल्दी आहे आणि फटाफट काहीतरी आपल्याला मुलांना द्यायचं आहे त्याच्यासाठी मी हे सगळं चाललेलं आहे माझं. मग मिक्स करून घेतलेलं आहे सगळं हे. तेल तापत ठेवलेलं आहे, आता तेल गरम झालेलं आहे. आपण हे सगळं मी मिक्स करून ठेवलेलं आहे. बघा किती मस्त कोटिंग झालेलं आहे त्याच्यावरती नाचणीच्या पिठाचं. आता आपण तळून घेऊ. पहा का किती मुलांसाठी आपल्याला काय काय करायला लागतंय पहा तुम्ही. मी चेक करते, आपलं हे तेल गरम झालेलं आहे. पहा किती सुंदर होतील आपले हे. आणि बाहेर आपण मुलांना घेऊन जातो हे खाण्यासाठी, तर आपण हे घरच्या घरी त्यांना बनवून देऊ, खूप छान होणार आहेत हे. बघा किती सुंदर तळले जात आहेत आणि त्याचा कलरही किती सुंदर आलेला दिसतोय पहा तुम्ही. आणि बाहेर ते आरारोड वगैरे लावतात याला बटाट्याच्या फ्रेंच फ्राईजला, त्याच्यापेक्षा हे आपण नाचणीचं पीठ लावून किती सुंदर आणि खायला पण किती हेल्दी अशा होतील बघा. आणि मस्त लागणार आहे, काहीतरी वेगळं रोजचं खाण्यापेक्षा हे मी काहीतरी वेगळं मुलांना करून देणार आहे. आणि पहा किती कुरकुरीत होत आहेत, तुम्ही बघू शकता, मस्त कुरकुरीत होणार आहे.
आणि हे बटाटे मी आधी कापून ठेवले, याचं कारण का मिठाच्या पाण्यामध्ये मी हे 2 तासभर भिजत ठेवले होते, त्याच्यामुळे त्याच्या आतमध्ये मिठाचं पाणी गेल्यामुळे मस्त त्याला चव येणार आहे आणि अळणी वगैरे काही लागणार नाही आपल्याला. आता असे चांगले मी कुरकुरीत करून घेते सगळे. पहा मी काढून घेते कसा मस्त त्याचा कुरकुरीतपणा आलेला दिसतोय. पहा आवाज येतोय कसा, पाहिलं किती मस्त कुरकुरीतपणा असा आवाज येतोय त्याचा. मस्त असे कुरकुरीत झालेले आहे. पहा आपले मस्त तळून झालेले आहेत आणि कुरकुरीत तर एवढे झालेले आहेत. पहा बाहेरच्या खाण्यापेक्षा हे आपण आणि नाचणीच्या पिठापासून मी बनवलेले आहेत, हे खूप सुंदर झालेले आहेत आणि तेवढीच चव येणार आहे आणि वेगळी काहीतरी मुलांना खाण्यासाठी. आता मी ह्याच्यावरती ना थोडंसं काळं मीठ, हे असं काळं मीठ आहे ते थोडंसं मी भुरभुरीत आहे, म्हणजे त्याला आपली चांगली चव येईल. आपण मीठ हे आधीच घातलेलं होतं भिजवायला बटाटे, त्याच्यानंतर मीठ हे टाकलंच नाही म्हणून पहा. आणि आता आपण हे सगळं असं घोळून घेऊ त्याच्यामध्ये, आपले खूप छान होणार आहे ते फ्रेंच फ्राईज म्हणतात तसं. पण हे मी घरच्या घरी आणि नाचणीच्या पिठापासून बनवलेत. पहा तुम्हाला आवडले तर करून असे. मी आता मुलांना वाढून घेते, मग दाखवते तुम्हाला कसे वाढले ते. फ्राईज आपली तयार झालेली आहे. पहा मस्त नाचणीच्या पिठापासून आणि बटाट्यापासून. बाहेरच्या ते आरारोटचं पीठ किंवा कसला आणखीन मैद्याचा पीठ हे असं लावून बनवून खाण्यापेक्षा हे घरच्या घरी हेल्दी पहा मस्त बनवलेली आहे मी मुलांसाठी, खूप छान लागणार आहे, तेवढीच चवीची आहे. मुलांच्या छोट्याशा भुकेसाठी झटपट होणारी बटाट्यापासून आणि नाचणीच्या पिठापासून अजिबात काही वेगळं काही घातलेलं नाही आहे. पहा तुम्ही असं करून आणि तुम्हाला आवडलं तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. बाय मैत्रिणींनो.